तर आज आम्ही गेलो होतो उंच अशा डोंगरावर आणि त्या डोंगरावर नेमकं काय आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तर आज जेवढी मज्जा केली ना तेवढी मज्जा आम्ही आयुष्यात कधीच केलेली नाही. तर आज खूप जास्त मज्जा आलेली आहे आणि एन्जॉय पण खूप जास्त केलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मी आहे पूजा आणि स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उंच असा डोंगराची सैर करवणार नाही, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर नाही ते आम्ही अगोदर डोंगरगणला गेलो होतो, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर ना आता ह्या समोरच्या उंच डोंगरावर जायचं होतं आम्हाला. तिथून ना अ, डोंगरगणपासून ना दहा मिनिटाच्या अंतरावर हा डोंगर आहे. तर अ, याला काय म्हणतात काय नाही ते पुढच्या अ, म्हणजे पुढं सांगतेच मी व्हिडिओमध्ये. अ, तर आता आम्ही निघालो होतो इथे आणि गाडी खालीच लावायची होती. खूप जणांनी वरती गाड्या नेल्या होत्या, पण माझ्या गा माझ्या मिस्टरांचा ना जेवढा माझ्यात जीव नसेल ना तेवढा गाडीमध्ये आहे त्यांच्या. तर त्यांनी खालीच गाडी लावली आणि मग असंच वरती गेलो आम्ही अ, चालत चालतच आणि पाय खूप जास्त दुखत होते वरती जाताना. आणि मा माझ्या एवढे हुशार ना फक्त मीच आहे का ना, तर मी मस्त उंच हील घालून आले होते. एवढ्या उंच डोंगरावर जायचे आणि हील घालून आले होते. आणि त्यात माझे मिस्टर ना मला एवढे चिडवायचे, मला म्हणायचे, तुला मी घरी म्हणलं होतं की बुटं घाल, बुटं घाल म्हणून, पण माझं काऊन ऐक माझं ऐकतच नाही तू कधी आणि मनाचंच करीती नुसतं. त्याच्यामुळं ना मला खूप जास्त चिडवत होते ते. आणि स्वतः बघा कसे पळत येत नाही का बुटं घालून, आणि मला ना हील घालून चालता पण येत नव्हतं. आणि त्याच्यामुळं ना मी त्यांच्यावर इतकी चिडत होते. पण आता फिरायला आलोय म्हणल्यावर चिडायचं नसतं, फिरून घ्यायचं असतं. भांडणं घरी गेल्यावर करायची आणि अगोदर फिरून घ्यायचं. तर मग भांडणं शेवटी मिटले आमचे आणि मग त्यांनी ना मला डायरेक्ट हाताला धरूनच वरती नेलं.
गेला गेला ऐका मी हळू करते नंतर
बघू शकता वडीत वडीतच नेत होते.
मला वडीत
इथं मला ना अजिबात चालताच येत नव्हतं. मला म्हणे चप्पल सोड इथं आणि चल तशीच पायी पायी. आता एवढ्या दगडामध्ये कोण पायी पायी चालतं का बरं?
इतकी मज्जा केली, वडीत वडीत नेलंय डायरेक्ट.
त्यांना कोण सांगणार आहे माझे पाय इतके नाजूक आहे, किती टो जास्त टोचन त्या पायांना. तर मग गेलो वरती, अं, नेलं वडीत वडीत शेवटी. मग वरती पण जास्त लोकं आलेले होते, अ, म्हणजे अ, कॉलेजचे होते मुलं-मुली ते ना मस्तपैकी असं जेवण त्यांनी आणलं होतं आणि मस्त पार्टी चालू होती त्यांची, डान्स करत होते गाणे-बिणे लावून.
चला गेल्यावर
तर हॉस्टेलची लाईफ काही वेगळीच असते, ती तर ना मी कधी अनुभवली नाही, पण अ, मुलं-मुली सांगतात खूप मज्जा असते. तर काय मज्जा असते मला पण नाही माहिती आणि माझ्या मिस्टरांनी पण कधी अनुभवली नाही ती लाईफ. पण आम्ही दोघंजण जसं ना आता जगतोय ना ती हॉस्टेलपेक्षा काही कमी नाही आहे ती लाईफ.
नेमकं वर जाऊन काय करायचं का?
म्हणजे माझ्यापेक्षा ना माझ्या मिस्टरांनाच खूप जास्त फिरायला आवडतं. आमच्या इथं वेगळंच आहे. काही वेळा ना काही ठिकाणी मुली रुसून बसत आहेत फिरायला न्या, फिरायला न्या म्हणून. आणि माझे आमच्या इथं वेगळं आहे. माझे मिस्टर रुसून बसत आहेत, चला आपल्याला फिरायला जायचं आहे म्हणून. आता आज पण काही प्लॅन नव्हता, आज आम्हाला सुट्टी होती आणि म्हणलं आज मस्तपैकी आराम करावा घरी, घरातले पण कामं करायचे होते. तर ना सकाळी सकाळीच मिस्टर म्हणले चला आपल्याला फिरायला जायचंय आणि आवरून घे पटापटा. तर मी तर डायरेक्ट बारा वाजता सगळं आवरायला घेतलं होतं आणि तिथं दोन वाजेपर्यंत आवरून घेतलं मग जायचं म्हणून.
वापस चालले व्हिडिओ काढून.
तर मग आता शेवटी आलोच होतो आम्ही इथं. हे वरती दिसतोय तो बुरुज, आता तिथं कोणतरी राहत असेल पहिलं. अं, पूर्ण दगडी बांधकाम आहे. वरती मुलं बघू शकता तुम्ही, ड्रोन उडवत होते, व्हिडिओ पण शूट करत होते. आता वरती कसे गेले असतील, त्यांच्या आईवडिलांना त्यांची किती काळजी लागते ना, पण मुलं काय ऐकतच नाही अजिबात, त्यांच्या मनाचीच करीत आहेत. एवढं उंच कशाला जायचं बरं, पाय बी घसरला पडलं बिडलं तर किती कुटाणा आहे. पण कशाची मुलं ऐकत आहेत होय. गेलेच वरती बघा आता उतरू राहिलेत खाली. हम्म, मला तर इतकी भीती वाटत होती. हे बोलले आपण पण जाऊ वरती, म्हणलं काही गरज नाहीये.
त्याच्या वाचून काही अडलं नाही, इकडे जाऊ आपण फिरायला. तर मग इकडं आलो परत आणि इथं शेळ्या पण आल्या होत्या चरायला बघा. ते तो भैय्या एवढ्या उंच शेळ्या घेऊन आला होता. त्या शेळ्यांचे किती पाय दुखले असतील विचार करा ना तुम्ही. आता आणि हे मागचं ना पूर्ण पडलेलं आहे आता, एवढं उंच आहे, परत कोण देखरेख करणार नाही याची इथं. तर इथं ना पहिले असं म्हणजे आम्ही शेवटी विचारलं होतं ना त्या आजीला खाली जाताना, तर त्यांनी सांगितलं होतं की इथं dawal Malik Baba आहेत ना, ते राहायचे इथं पहिल्यांदी, म्हणून एवढं म्हणजे पूर्ण दगडी बांधकाम ते केलेलं आहे. बाकी इथं दुसरं काही नाही आहे. तर मग इकडं सगळं फिरून घेतलं आम्ही आणि इथं मुलं मुली पलीकडून होते, ह्या, ह्या बुरुजाच्या पलीकडून होते ते. आणि माझे मिस्टर ना जिकडं नाही तिकडं जात होते बघायला की कुठं काय, म्हणजे यांना सांगितलं होतं की इथं ढव आहे, म्हणजे ढव म्हणजे पाण्याचं असं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये पाणी आहे, एवढ्या एवढ्या उंच डोंगरावर सुद्धा पाणी आहे असं त्यांना त्यांच्या मित्रांनी सांगितलं होतं. आणि त्यांना तेच बघायसाठी इकडं तिकडं फिरत होते. आता इथं जायचं होतं आम्हाला ह्या, पण आम्हाला माहीत नव्हतं इथं खाली भुयार आहे म्हणून. तर हे, हे बघत होते आणि गेले शेवटी भुयारामध्ये. तिथं आम्ही दोघं, मला जाऊच वाटत नव्हतं, पण हे बोलले की चला आपण जाऊ, पाहूनच येऊ, एवढ्या लांब आलोच आहे. तर नुसते पुढं पुढं जायचे डोंगराच्या, मी ना हात धरून मागं वाढायचे की नका ना पुढं नका जाऊ, पुढं नका जाऊ. मला ना एवढी भीती वाटायची, पण ते ऐकतच नव्हते. ते म्हणे काय नाही होत, एवढं पुढं नाही जात मी. आणि तर ना शेवटी ह्या भुयारामध्ये गेलो आम्ही. आणि इथं ना इथं गेल्यावर काही आश्चर्यचकित गोष्टी घडल्या. म्हणजे ना इथून खाली डायरेक्ट फार वेगळाच रस्ता होता कसला तरी. इथून गेलो आम्ही आणि पुढं बघू शकता तुम्ही आता पुढं नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. एवढा म्हणजे भुयार आहे खाली आणि समोरून नजारा इतका भारी आहे. आणि हा तो ढव ना इकडंच आहे. दोन आहेत म्हणजे छोटे छोटे, तिथं पाणी आहे, म्हणजे गढूळच आहे पाणी, म्हणजे पूर्ण हे आलेलं आहे त्याच्यावर शेवाळ ते. पण बघा ना तुम्ही एवढ्या उंच डोंगरावर पण पाणी आहे, किती म्हणजे काहीतरी हेच आहे ना, काहीतरी रहस्य असेल इथलचं, अजून काही माहिती नाही मला. पण होतं एवढं उंच म्हणून गेलो फिरायला असंच. तर इथं बघा, इथं होल आहे किती मोठं आणि त्या होलमधून डायरेक्ट खाली, म्हणजे डायरेक्ट खाली हे आहे. तर हे बोलत होती इकडून ये इकडून ये, डायरेक्ट जाशील खाली नाही तर. मला इतकी भीती वाटत होती इथं जाताना. बघा कसं खाली आहे डायरेक्ट, म्हणजे डो डोंगराच्या तिथं जे खाली जमीन लागते ना तसं तिथं आहे ते म्हणजे हे होल. आणि मग गेलो आम्ही इकडं पुढं गेलो होतो. आता पुढं ना डायरेक्ट खाली पायऱ्या होत्या जायला आणि तिकडं ना तिकडेच होतं ते काहीतरी देवाचं देवाचं होतं कशाचं होतं नाही माहिती, पण होतं. तिथं गेलो मग आम्ही. भीती पण वाटत होती जाताना, पण गेलो देवाचं नाव घेऊन, काही नाही म्हणलं आता एवढे सगळे जातात म्हणल्यावर आपल्याला काय होणार आहे तवा, मग आपल्या संग आपला देव आहेच आहे. तर इकडे समोरच आहे ते. आणि मी ना यांना म्हणत होते नको जायला नको जायला, पण हे ऐकतच नव्हते. बघा तुम्ही इथं इथं समोर आहेत त्या पायऱ्या. इकडे जायच्या नादात ना मी काय केलं, सेल्फी स्टिक होती ना त्याची हे सारून टाकलं, ते रिमोट असताना ते. आणि मग इतका ओरडा खाल्ला म्हणता तुम्ही.
सगळ्या ह्याच्यात परत शोधत गेलो आम्ही कुठं पडलंय कुठं पडलंय म्हणून. मग सापडलं शेवटी ते, नाहीतर मग आज काय खरंच नव्हतं माझं. मला म्हणले डायरेक्ट खिशात ठेवून देते, नाहीतर परत हरवून टाकशील तू. सेल्फी स्टिकचं नसतं का ते रिमोट चालू बंद करायचं ते, एवढी मोठी सेल्फी स्टिक घेऊन आलो होतो आम्ही फिरायला. पाहिलं का आम्हाला किती कंडे म्हणून फिरायचा. तरी इथं नाही दाखवत होते, पलीकडनं पूर्ण डोंगर होता. इथं एवढी मजा येत होती आम्हाला, छान वाटत होतं. खूप जास्त दिवसांनी आम्ही फिरायला आलो होतो कुठंतरी, म्हणजे जवळच्या जवळ. तर लांब लांब तर आम्ही जातच राहत असतो, पण जवळच्या जवळ आलं ना त्यातली मज्जा काही वेगळीच असते. का तर ना गाडीवर, मला गाडीवर जास्त म्हणजे गाडीवर फिरायला जास्त आवडतं. बसमध्ये याच्यामध्ये एवढं नाही आवडत मला. आणि इकडं आहेत त्या पायऱ्या, तर इथून ना बघू शकता तुम्ही, इथं पोज देत होते. मला म्हणे फोटो क्लिक कर काही, पण इथं नाही काढले फोटो मी, चांगलेच येत नव्हते. मग आता हे म्हणे चल जाऊ इकडं खाली. म्हणलं मला नाही यायचं, तुम्हीच जा, मला काय चालता यायचं नाही म्हणलं एवढे उंच उंच घालून. मला म्हणे इथं सोड आणि मग तशीच चल पा म्हणजे चप्पल काढून. पण नको म्हणलं, राहून द्या, तसंच जाते मी आता हळूहळू, काही नाही. तर तुम्ही जाताय म्हणल्यावर मी एकटी काय करू इथं, मला भीती वाटेल, कोणीच नाही आहे इथं. खूप जास्त खाली आलो होतो आम्ही. तर ना मग हे गेले शेवटी खाली. म मला पण बोलले चल मी तुला हात धरून धरून नेतो. आणि शेवटी हात धरून धरून मला खाली नेलं. आणि खाली नेलं आणि काहीच नाही बरं का, नुसतं खाली गेलो आणि ते स्वतःचे एकटेच गेले पुढं, मला तिथंच बसवलं. मला म्हणे आज आता इथून पुढं नको येऊ तू, इथंच बस, पडली झडली ना परत माझ्या डोक्याला कुटाणा करून ठेवशील. पण मी मग बसले तिथंच आणि मग हे स्वतः आले जाऊन खाली. नंतर बघा ना कशा पायऱ्या केलेल्या आहेत. आता कुणी बांधला असन हे काय माहिती, पूर्वजांनीच बांधलेलं असन कुणी, पण किती बघा ना मजबूत आहे. मला तर ना पूर्ण असं वाटत होतं आम्ही कुठं गड किल्ल्यावरती गेलो अशी फिलिंग येत होती आम्हाला. तर आम्ही लवकरच जाणार आहोत आता पुढं. तर कुठे जाणार आहोत ना ते नक्की आता पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मी. तर आम्हाला मला ना ट्रेकिंग करायला खूप जास्त आवडतं आणि माझ्या मिस्टरांना तर खूपच जास्त. तर त्यांची खूप जास्त इच्छा आहे की म्हणजे गड किल्ले पाहण्याची, फिरायला जाण्याची, आणि हीच योग्य वेळ आहे फिरायला जाण्याची. तर ना इथं खाली चाललो होतो आम्ही आणि तिथं ना सात आठ टाक्या आहेत पाण्याच्या असं हे म्हणत होते. आता बघू खाली गेल्यावरती. आणि त्या पा म्हणजे पाणी ना अजून पण आहे त्यामध्ये. म्हणजे पहिले ते dawal Malik Baba इथे राहायचे ना, तर त्यांनी बनवलेले आहेत त्या टाक्या. आणि हे पण पूर्ण दगडी बांधकाम ते सगळं त्यांनीच केलेलं आहे, म्हणजे त्यांनी बनवून घेतलेलं आहे. तर पूर्ण दगडाच्या पायऱ्या आहेत. तर चाललो होतो आम्ही इथं खाली आणि मला ना इतकी भीती वाटत होती इथं. तर मोरांचे आवाज येत होते सगळे इकडं. खाली जंगल आहे ना, तर तिकडं मोर असतील. मला असं वाटत होतं की एखादा बिबट्या येईल, वाघ येईल म्हणून. पण हे बोलले इकडं नाही आहे वाघ, की याच्यावर आहे डो म्हणजे नाही का चांदबिबीच्या महालावर तिकडं बिबट्या आलेला आहे सध्या, तिकडे सगळं बंद केलेलं आहे. आधी तिकडं जायचं होतं आम्हाला, पण आम्ही मध्येच ठरवलं की इकडंच जाऊ म्हणून. पण देवाचं दर्शनाला दर्शन घ्यायचं होतं आम्हाला याचं डोंगरगणचं, आणि इकडं पण जायचं होतं गोरक्षनाथ गडावर. त्यामुळं ना मग हे बोलले की चल दो एका याच्या दोन्ही पण होईन. पण मध्येच ना हा डोंगर दिसला आणि मग हे बोलले की आपल्याला इथं पण जायचंय. मग आम्ही आलो होतो इथं.
तर हे गेले आता त्या पाण्याच्या टाक्या बघायला. तर पूर्ण ना आम्ही दोनच बघितलेल्या आहेत, पुढं ना अजून होत्या. न हे बोलले की सात आठ टाक्या आहेत पाण्याच्या तिथे. तर पहिल्या साठवायला बनव म्हणजे पाणी साठवायला बनवलेल्या असतील त्यांनी. आणि आता वरती गेल्यावर मी अजून दाखवते. आधी मला असं वाटलं तळं आहे पाण्याचं खूप मोठं, पण असं काही नाहीये. ते पाण्याच्या टाक्या आहेत त्यांनी बनवलेल्या पूर्वी. मला वाटलं अ, तळंच आहे त्यात कसं काय पाणी असू शकतं, पण ह्या ना टाक्या आहेत त्या अ, पावसाने भरल्या असतील, नाहीतर पहिलंच पाणी असन. अ, असं खाली आल्यावर समजलं मला. तर इथं गेले होते ते बघायला आणि पाणी खूप जास्त हिरवं होतं ते. आणि पूर्ण अशा डोंगराला येढा आहे टाक्यांचा, म्हणजे सात आठ टाक्या आहेत त्या. इथं दोनच दिसत आहेत, पुढं अजून असेल, पण पुढं अजिबात रस्ता नाहीये जायला, त्यामुळे पुढं नव्हते गेले हे. पलीकडं असेल रस्ता, इकडून नाहीये. तर ना मग परत आता वापस जायचं होतं वरती आम्हाला आणि ह्याच रस्त्याने आम्ही आलो होतो. आता तिथूनच आम्हाला वरती जायचं होतं आणि वरती गेल्यावर परत एक तळं आहे. तळं म्हणजे पाणी साठवायलाच बनवलेलं आहे. आता त्याच्यात पाणी नाहीये, पण ते पहिले ना ते होल जे दाखवलं होतं ना मी, तिथून ना ते दोरी टाकायचे आणि तिथून मोटीने पाणी ओढायचे आणि त्या तळ्यामध्ये टाकायचे साठवा म्हणजे वापरायसाठी. आता आता सगळं वेगळंच झालंय, सगळं पडलंय तिथलचं, त्यामुळं काही समजत नाही एवढं. अं, जेव्हा आपण जसं फिरतो नाही तर जसं तसं समजत म्हणजे समजत जातं की क कुठं काय आहे काय नाही. तर मग इथं ना आम्ही वरती आलो होतो आता आणि बघू शकता तुम्ही इतकं सुंदर वातावरण होतं, पण एवढं काही हिरवं नाहीये, का तर ना पाऊसच नाहीये एवढा इकडं. पाऊस असताना तर अजून जास्त छान असतं इकडं सगळं. अ, अजून पाऊस पडला ना तर खूप जास्त हिरवं होईल, मग अजून छान वाटेल. पण आता असं वाटत होतं की उन्हाळाच चालू आहे, अ, हिरवं काहीच नव्हतं. त्यानंतर आलो आम्ही, आता वरती जायचं होतं. हे ना बघा ना अगोदर वरती गेले आणि मला म्हणत होते तू मागून ये, आणि स्वतः एकदम वरती जाऊन बसलेत आणि मला ना एकटीलाच बोलवत होते. तर इतकी दमले होते मी, इथं थोडा वेळ बसलोय आम्ही आणि आता वरती जायचं होतं आम्हाला. तिथं ना आता खूप जास्त लोकं येत होते. आमच्या नंतर ना म्हणजे एक आजी आणि बाबा पण आले होते. एवढ्या उंच बघा ना, एवढे म्हणजे एवढं वय होतं त्यांचं झालेलं, तरी पण ते एवढ्या उंच आले होते आणि चालले होते परत आता रिटर्न. तर काही नाही, ते खाली नाही आले एवढ्या, ते थोडंच फिरले आणि लगेच गेले वापस. आता इथं आम्ही आलोय वरती आणि आता वरतून ना आम्हाला जायचं होतं बाहेर तळ्याच्या तिथं फिरायला. हे म्हणते आता व्हिडिओ बस झाला, चल तू आता, नाहीतर लय उशीर होईना आपल्याला तिकडं जायचंय परत. तर हे ना बघू शकता तुम्ही इथं दोन होल आहेत, ते दरवाजामध्ये असं म्हणजे नाही का कडी लावायला आहे ते, हा दरवाजा आहे. तर इथं असतील काही म्हणजे पडलंय आता सगळं, एवढं समजत नाही काय आहे काय नाही. तर इथं बाहेर आलो होतो आम्ही आता. आणि इथंच ना माझी सेल्फी स्टिकचं ते रिमोट हरवलं होतं आणि ते रिमोट सापडवण्यासाठी अर्धा तास घातलाय पण आम्ही, तेव्हा कुठं सापडलंय. पूर्ण जेवढ्या ठिकाणी गेलो तेवढ्या ठिकाणी पाहिलं शोधून, तेव्हा सापडलं. आणि मग परत दिलं मग खिशामध्ये ठेवून, म्हणलं आता पडत परत पडायचं ते. आणि मग आता वरती जायचं होतं त्या तळ्यावरती, इथं ते तळं आहे ना मोठं तिथं, तर तिथं मोटीनं पाणी टाकायचे पहिले. आता तेच बघायचं होतं आम्हाला.
हे बघा ना कसे पळात्यात पुढं. मला तर अजिबात येऊन देत नव्हते, नुसते एकटेच पळत होते. अ, त्यांना असं वाटत होतं काय पाहावं आणि काय नाही, एवढ्या उंच आलेत ना. अ, तर मग इथं आलो होतो या तळ्यावरती आणि हेच ते तळं आहे. इथं मोटीनं पाणी टाकायचे पहिले. एवढं पाणी भरायला किती वेळ लागत असेल त्यांना ना, मी तर म्हणते एक महिना लागतच असेल, ते जिरून पण जात असेल, तर काय माहिती. अं, तर मग आणि एवढं पाणी ते काय करीत असतील काय माहिती, वापरायला एवढं लागतं का कुठं? त्यांच्या घरात लय मोठे लोकं असतील नाही तर. आता इथलचं डिटेल्समध्ये माहीत नाही आहे काही, माहीत झाल्यावर सांगन मग नंतर नाही का, रिसर्च करून आता. तर मग आता झालं होतं फिरून, इथं चाललो होतो आता आम्ही घरी आणि ते समोर दिसतेत ना, तर तेच आजी बाबा होते. बघा तुम्ही, एवढं वय असताना ते एवढ्या लांब उंच फिरायला आले होते. तुम्हाला पण इथं यायचं असेल ना तर खूप छान आहे लोकेशन फिरण्यासाठी. आणि अ, त्या त्यासाठी ना तुम्हाला अहिल्यानगरमध्ये अ, डोंगरगण आहे ना, डोंगरगणपासून दहा मिनिट दहा मिनिटाच्या अंतरावर आहे हा डोंगर. तर gadh manjar chumba आहे ना तिथं आहे आणि जवळच आहे तिथून. तर त्यानंतर इथं गोरक्षनाथ गडा गड पण आहे इकडं जवळच. तर तीन ठिकाणी तुम्ही फिरू शकता इकडं आल्यावरती. नक्की या. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आमचे ना डेली रुटीनचे व्हिडिओ, डेली व्लॉग्स बघायला आवडतील का कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि बघू शकता तुम्ही ट्रेकिंगसाठी लोक आलेले आहेत मागे, बघू बघा. आणि आता चार वाजले होते, तर आता ना आम्ही तिकडे चाललो होतो आणि हे लोक आता रात्री कॅम्पिंग करणार होते वरती डोंगरावरती, एक्सपिरियन्स घेणार होते काहीतरी.